Baji 1001 मैदानात दाखल आहे. बघा, राहुलभाई पाटील यांचा Baji 1001 तुम्ही बघताय. आता बाजी बिंजोडमध्ये भरपूरच असा गाजलेला आहे आणि त्याच्या बाजूलाच बुलेट राजा तुम्ही बघताय. आज आज पेरा असणार आहे. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आपल्या बैलाबद्दल मला माहिती द्या ना, जो बाजीसोबत आज पळणार आहे तो.
हा आज बाजीसोबत पळणार आहे, बुलेट राजा नाव आहे याचं.
ओके, कुठला आहे हा?
हा संभाजीनगरकडला आहे.
संभाजीनगर का?
हो.
आदात आहे का?
हा आता चालेल.
आदात आहे. आणि आज कोणाची शर्यत आहे आपली?
आपली शरद आता नियोजन झालेलं आहे, आता काही माहीत नाही एवढा.
हां, म्हणजे आता लगेच होणार आहे ना थोड्या वेळात?
हा, लगेच होणार थोड्या वेळाने शरद.
शर्यत लगेच होणार आहे. तर बघा मित्रांनो, थोड्या तुला आता शर्यत जमणार आहे आणि नक्कीच आज गुलाल घेणार आहे. तर राहुलभाई यांचा Baji 1001 मैदानामध्ये दाखल झालेला आहे आणि शर्यतीसाठी देखील सज्ज आहे. आणि शुभमदा देखील होते. शुभमदांशी बोललो, आज मथुर वगैरे मैदानात दिसेल का? तर आज मथुर वगैरे पिसार मैदानात नाही दिसणार, तो मे बी 2 दिवसामध्ये दिसणार आहे काकडवालच्या मैदानामध्ये किंवा 3 फेऱ्यांमध्ये. 9 तारखेला जो 3 फेऱ्यांचा जो मैदान होणार आहे आपल्या इथे भिवंडीमध्ये, तिथे दिसणार आहे. तर चॅनलवर ॲक्टिव्ह राहा, तुम्हाला सर्व अपडेट आपल्या चॅनलवर नक्की भेटतील.